अंगणातील फरशी का तोडली असे म्हणून शिवीगाळ करून लाकडी बांबू डोक्यात घालून मारहाण केल्याची घटना जयशंकर तालीम मोदीखाना येथे घडली. या प्रकरणी दिनेश सिद्धराम गुराखे, वय 29, राहणार जयशंकर तालीम मोदीखाना यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अमोल गुराखे, सविता गुराखे, जग्गू स्यासम, हुलगम्मा बाबू मच्छल, राहणार जयशंकर तालीम मोदीखाना यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी: फिर्यादी व त्यांची आई मीनाश्री या घरासमोर झोपलेल्या असताना वरील संशयित आरोपींनी तू बांधकाम करताना माझ्या अंगणातील फरशी का तोडली म्हणून शिवीगाळ करून लाकडी बांबूने डोक्यात मारून मारहाण केली. आई मीनाश्री हा भांडण सोडवण्यासाठी आल्या असता त्यांना देखील शिवीगाळ करून अमोल याने लाकडी बांबूने डोक्यात मारून दुखापत केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस नाईक माडे हे करत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.